भारतातील प्रमुख राष्ट्रीय उद्याने: कार्बेट राष्ट्रीय उद्यान उत्तराखंड, कान्हा राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेश, ताडोबा राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्र, माधव राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेश, बांधवगड राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेश, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान आसाम, बांदीपूर राष्ट्रीय उद्यान कर्नाटक, बन्नेरघट्टा राष्ट्रीय उद्यान कर्नाटक, गीर राष्ट्रीय उद्यान गुजरात, गुगामल राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्र. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. Thank you.